महाराष्ट्र राज्यानं कृषी क्षेत्रासह औद्योगिक क्षेत्रात केलेली प्रगती उल्लेखनीय आहे. राज्यानं कृषी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीमुळे महाराष्ट्राची देशभरात अन्नदाता म्हणून ओळख आहे. कृषी पदवी प्राप्त विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून कार्य केलं तर महाराष्ट्र अधिक समृद्ध व्हायला मदत होईल, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं. ते आज अकोल्यात पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या एकोणचाळीसाव्या दीक्षांत समारंभात बोलत होते. यावेळी कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, कर्नाटक कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक दलवाई, कुलगुरू डॉक्टर शरद गडाख आदी उपस्थित होते. कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवण्याची जबाबदारी कृषी पदवीधरांची असेल, असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यावेळी म्हणाले. राज्यपालांच्या उपस्थितीत यावेळी चार हजार चाळीस स्नातकांना विविध पदव्या प्रदान करण्यात आल्या. दीक्षांत समारंभात अडीच हजार विद्यार्थ्यांना बी एस सी आणि बी एस सी ऑनर्ससाठी कृषी, उद्यानविद्या, वनविद्या, कृषी जैवतंत्रज्ञान, एम टेक कृषी अभियांत्रिकी, एम बी ए कृषी पदव्यांचं वितरण करण्यात आलं.